गजानन कीर्तीकर साहेब, खरं तर तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या बाजूने असायला पाहिजे. ओरिजिनल तुमचा डॉलर नाणं हे खणखणीत असताना सुद्धा त्या ठाकरेंचा वारसा सोडून ह्यांच्यासोबत आले. ह्यांनी तुम्हाला काय दिलं? तर तुमच्या पोराला समजा कदाचित भविष्यामध्ये अटक होऊ शकते, तुमच्या पोराला आता तुमच्यासोबत येता येत नाही म्हणून जर त्यांना EDची नोटीस असेल तर हा राजकीय चमत्कार. यासाठीच उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेले होते का? ओ गजानन कीर्तीकर साहेब, तुम्ही तर विद्यमान खासदार होता. उद्धव ठाकरे साहेबांनी, बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला आयुष्यभर ज्या पद्धतीचं प्रतिनिधित्व आणि नेता म्हणून संधी दिली, शिवसेनेला ज्या काळात गरज होती, ठीक आहे ना, 40 आमदारांनी स्वतःच्या स्वार्थासाठी उद्धव ठाकरे असतील किंवा शिवसेना असेल त्यांना धोका दिला. खासदार म्हणून तुम्हाला काय गरज होती? पण त्याच उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांचं मन मोठं केलं. तुम्ही खासदार असताना सुद्धा सोडून गेलात. उद्धव ठाकरेंनी तुमच्या मुलाला खासदारकी दिली. आणि कीर्तीकर साहेब, चमत्कार कसा असतो बघा, परत फेड इथंच आहे प्रत्येकाची. तुम्ही पाप केले तर इथंच फेडायचे. तुम्ही ज्या शिंदे साहेबांसोबत भाजपसोबत गेलात, ओ भाजप तर असा पक्ष आहे, महाराष्ट्रातले असू द्या किंवा देशातले, कितीही भ्रष्टाचारी किंवा कितीही गुन्हे असू द्या त्या लोकांवर, ते जर कदाचित भाजप सोबत गेले, कीर्तीकर साहेब, पूर्ण भ्रष्टाचाराचं चेहऱ्यावरचं आणि त्यांच्या अंगावरचं आवरण मोदी वॉशिंग पावडरनी, फडणवीस वॉशिंग पावडरनी धुतलं जातं. EDच्या नोटीस ह्या डस्टबिनमध्ये टाकल्या जातात आणि स्वच्छ चारित्र्याचा माणूस केलं जातं. कीर्तीकर साहेब, तुम्ही स्वतः शिंदे साहेबांसोबत आहात, सत्तेमध्ये आहात किंवा भाजप सोबत आहात, तुमच्या पोटचा गोळा, तुमच्या पोटचा मुलगा, कीर्तीकर साहेब लक्ष द्या इकडं, तुम्ही ऐकलं पाहिजे किंवा तुमच्या कार्यकर्त्यांनी किंवा तुम्ही ज्या पक्षात आहात त्या कार्यकर्त्यांनी किंवा जेवढे अंधभक्त विचाराने जिवंत असतील त्या प्रत्येकाने एक गोष्ट समजून घ्या. आणि माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी तुम्हाला सल्ला देणे एवढा मोठा नाही, पण मी तुम्हाला सुचवतोय, ज्या ज्या भ्रष्टाचार्यांवर आरोप होते, पाप धुण्यासाठी ते भाजपसोबत किंवा तुमच्यासारखं सरकारमध्ये गेले, त्या सगळ्यांच्या चौकशा बंद झाल्या. अहो तुमचा मुलगा, तुम्ही जन्म दिलेला, तुमच्या पोटचा गोळा, ठीक आहे ना, तुम्ही सोडून गेलात, पण कीर्तीकर नाव चाललं पाहिजे म्हणून उद्धव ठाकरे साहेबांनी अमोल कीर्तीकर साहेबांना तिकीट दिलं लोकसभेचं तुमच्या जागेवर, तुमच्या मतदारसंघामध्ये. किती मोठी दानत आहे.
काय केलं तुम्ही ज्या पक्षासोबत गेलात तरी पण अमोल कीर्तीकरांना त्या खिचडी घोटाळ्यामध्ये EDची नोटीस आली का नाही आत्ता? का तर उद्धव ठाकरे साहेबांनी उमेदवारी दिली असेल म्हणून. तुमच्यात हिंमत आहे, तुम्ही बोलताय, पण तुम्ही ज्येष्ठ नेते, तुम्ही जे बोलाल ते तुमच्या नेत्यांनी समजून तरी कमीत कमी घेतलं पाहिजे. मला त्याच्यापेक्षा आश्चर्य असं वाटलं, तुम्ही तुमच्या निष्ठावंतपणाचा, तुम्ही तुमच्या शिवसैनिक असण्याचा, तुम्ही आयुष्यभर बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक असल्याचा संपूर्ण प्रामाणिकपणा आणि शिवसैनिक जो एक कट्टर असतो सगळं बाजूला ठेवून तुम्ही शिंदे साहेबांसोबत भाजपसोबत गेलात. काय तुमची किंमत ठेवली? किती दुर्दैवी आहे. मनाला तुमच्या नाही हो, मनाला आमच्या वेदना होतात. म्हणजे ते संजय राऊतांच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर 50 खोक्यासाठी गेले होते एका पोराला छळावा म्हणून तुम्ही त्याच्यात गेलाय. मी तर काल परवा स्टेटमेंट तुमचं ऐकलं होतं, वेळ प्रसंगी माझ्या मुलाला जरी उद्धव ठाकरे साहेबांनी उमेदवारी दिली तरी मी त्याचा प्रचार करणार नाही. ओ गजानन कीर्तीकर साहेब, स्वतःचा मुलगा हा स्वतःचाच असतो. तुमच्या मुलाला EDची नोटीस आली आहे, तुमच्या मुलाला सत्ताधारी छळतायत का? तर ते ओरिजिनल शिवसेनेसोबत आहेत, ओरिजिनल नेत्यासोबत आहेत आणि महाराष्ट्राच्या हिताची भाषा बोलणाऱ्या आणि खास करून संविधान, लोकशाही, देश वाचवणाऱ्या लोकांसोबत आहे. म्हणून जर EDची नोटीस येत असेल, तुम्ही तर ज्येष्ठ नेते त्यांच्या पक्षामधले, तुमच्या मुलाला सत्ताधारी लोकांकडून EDची नोटीस येणं म्हणजे ही किती वाईट गोष्ट आहे. कीर्तीकर साहेब, कीर्तीकर साहेब, मला आजपर्यंत कुणाचं वाईट वाटलं नव्हतं. म्हणजे एवढे पक्ष फोडाफोडी झाली, आमदार पळाले, खासदार पळाले, सगळं झालं, तुमच्या बाबतीत असं होणं गरजेचं नव्हतं. त्याचं कारण सुद्धा आहे, सगळ्यात सिनियर खासदार जे शिंदे साहेबांसोबत जे गेलेले आहेत त्यापैकी तुम्ही आहात. तुम्ही इतके प्रामाणिक आहात की रामदास भाईंसारखं तुम्ही रडून सुद्धा त्या ठिकाणी मनातली जी काही तळमळ असेल, मळमळ असेल किंवा काहीच व्यक्त केली नाही, तुम्ही स्पष्ट शब्दात बोलून दाखवलं. तुम्ही त्या ठाकरेंचा वारसा सोडून ह्यांच्यासोबत आले, ह्यांनी तुम्हाला काय दिलं? तर तुमच्या पोराला समजा कदाचित भविष्यामध्ये अटक होऊ शकते, हा जर तुमच्या प्रामाणिकपणाची सरकारकडून, शिंदे सरकारकडून जर पोच पावती असेल, फडणवीस सरकारकडून पोच पावती असेल, the great Modi सरकारकडून पोच पावती असेल कीर्तीकर साहेब, आणि तेही तुमच्या मुलाच्या बाबतीत ही घटना असेल, तर आता तुम्ही शोध आणि बोध घेणार आहात की नाही? मला आठवतंय की संघर्ष करणारे प्रत्येक कार्यकर्ते, मी नेते म्हणणार नाही, नेते कार्यकर्त्याच्या जीवावर मोठे होतात, कार्यकर्ता बिचारा प्रामाणिक असतो. ज्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलंय ना गावगाड्यामध्ये, तुम्ही शहर वस्तीला केलं असेल गजानन कीर्तीकर साहेब, त्या शिवसैनिक पैकी तुम्ही, म्हणजे ते शिवसैनिक जे बाळासाहेब ठाकरेंसोबत होते त्यांच्या मुशीतले तुम्ही. खरं तर तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या बाजूने असायला पाहिजे. ओरिजिनल तुमचा डॉलर नाणं हे खणखणीत असताना सुद्धा फक्त भोलतापांना बळी पडून तुमच्या पोराला आता तुमच्यासोबत येता येत नाही म्हणून जर त्यांना EDची नोटीस असेल तर हा राजकीय चमत्कार आहे की नाही? आणि आता महाराष्ट्रातल्या, देशातल्या प्रत्येक व्यक्तीला, माणसाला कळून चुकलंय की जर तो व्यक्ती भाजप किंवा भाजपच्या सहयोगी पक्षांसोबत जर तो नाही आला तर त्याच्या मागे EDचा भुंगा लागणार. आता गोरगरीब गावगाड्यात, खेड्यातल्या गरीब पोरांच्या मागे तर ED पाठवू शकणार नाही. मग तुमच्यासारखे जे काही प्रस्थापित नेते असतील, कार्यकर्ते असतील, मग त्यांना हे लोक छळतात. आणि इतकं वाईट राजकारण महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कुणीही पाहिलं नसेल, ते आता पाहायला मिळतंय. राजकारणाचं काय पण होऊ द्या हो, महाराष्ट्राचं चांगलं होईल वाईट होईल हे नेत्यांवर खापर फोडलं जाईल. गजानन कीर्तीकर साहेब, मला तुमचं वाईट वाटतंय. तुम्ही शिंदे साहेबांवर प्रेम दाखवलं म्हणून त्यांच्यासोबत गेले, हा तुमचा चांगुलपणा आहे. परंतु तुमच्या मुलाला तुमच्यासोबत आले नाही म्हणून छळणं हा ह्यांचा वाईटपणा आहे, क्रूरपणा आहे. हे गजानन कीर्तीकर साहेब तुमच्या का लक्षात येत नाही, एवढंच मला प्रश्न विचारायचा आहे. कारण हा प्रश्न महाराष्ट्राचा आहे, हा सर्वसामान्य लोकांचा आहे आणि सर्वसामान्य लोकांना प्रश्न पडलाय. जर शिंदे फडणवीस पवार सरकार, जर हे नेते माननीय गजानन कीर्तीकर साहेबांचे होऊ शकत नाहीत तर महाराष्ट्रातले आणि महाराष्ट्रातल्या नेत्यांचे काय होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि याचा विचार प्रत्येक पक्ष फोडून यांच्यासोबत जाणाऱ्या लोकांनी केला पाहिजे. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्रामाणिकपणाची काय पावती असू शकते हे जर कुणाला पाहिजे असेल तर ते गजानन कीर्तीकर साहेबांना जाऊन भेटा, बघा त्यांच्यावर काय वाईट हाल आले. धन्यवाद.